नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण फक्त अर्धा कप मूग डाळ 10 मिनिटे पाण्यात भिजून खूपच जाळीदार आणि भन्नाट अशा चवीचा स्पॉन्जी मऊ लुसलुशीत असा nashta बनवतोय. हा nashta तुम्ही कधी पाहिलाही नसेल आणि कधी खाल्लाही नसेल. अगदी चवीला अप्रतिम असा लागतो आणि हा nashta बनवण्यासाठी तुम्हाला जास्त काही साहित्य लागत नाही. आणि हा nashta मुलांना देखील खूपच आवडेल आणि तुम्ही मुलांना हा nashta डब्याला देखील देऊ शकता. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर साधारण या कपाने मी अर्धा कप पिवळी बिना छिलक्याची मुगाची डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे हिरवी मुगाची डाळ असेल तर इथे तुम्ही ती वापरू शकता. इथे तुम्ही दोनही डाळींचा वापर करू शकता हा nashta बनवण्यासाठी. तर सर्वात अगोदर ही डाळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत या डाळीचा पांढरटपणा पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत ही डाळ मी पूर्णपणे स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर डाळ पूर्णपणे बुडेल इथपर्यंत पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर डाळ आपल्याला फक्त 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. 10 मिनिटांमध्ये ही डाळ मस्तपैकी अशी भिजली जाते. हा nashta खूपच नवीन प्रकारचा आहे, तुम्हाला देखील खूपच आवडेल आणि खूपच भन्नाट अशा चवीचा आहे. तर आता 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता डाळ फुगून वरती आलेली आहे आणि मस्त अशी भिजली गेलेली आहे. म्हणजेच नखाने दाबले तरी तिचे तुकडे होत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही डाळ भिजून घ्यायची आहे आणि साधारणतः ही मुगाची डाळ भिजण्यास जास्त काही वेळ लागत नाही. आता या डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये या डाळीला लगेचच ट्रान्सफर करून आपण या डाळीचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. पण ही डाळ आपण वाटून घेताना या डाळीचं पाणी पूर्णपणे निथळूनच घ्यायचं आहे आणि साधारण वाटताना यामध्ये तुम्ही 3 ते 4 चमचे पाणी टाकून या डाळीचं रवाळ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही आणि वाटताना थोडंसं रवाळ हे वाटून ठेवायचं, तेव्हाच आपला nashta फ्लफी असा तयार होतो. आणि ही डाळ वाटताना यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर चला आता डाळ आपली वाटून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीची साहित्य टाकून घेऊयात. तर ज्या कपाने इथे मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं होतं तोच कप इथे मी वापरलेला आहे. तर त्याच कपाने इथे मी पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता नाश्त्याच्या चमच्याने तुम्हाला सांगायचं झालं तर मोजून 4 चमचे पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि पुन्हा सारख्याच कपाने घरचंच इथे मी अर्धा कप फ्रेश असं दही घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही ताक वापरलं तरीही चालेल. आता हे बेसन पीठ आणि दही या मुगाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपला nashta भारी चवीचा लागावा यासाठी इथे मी दह्याचा वापर केलेला आहे. आता सर्व जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर आपण यामध्ये काही भाज्या ऍड करूयात. तर इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आणि सोबतच इथे मी एक शिमला मिरची बारीक आकारात कट करून टाकलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडतीच्या भाज्या देखील यामध्ये ऍड करू शकता. आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून बाजारामध्ये भरपूर प्रमाणात पालेभाज्या अवेलेबल असतात, त्यामुळे पालेभाज्यांचा वापर आपण वेगवेगळ्या स्वरूपात आपल्या रेसिपीमध्ये केलाच पाहिजे. आता सारख्याच प्रमाणात इथे मी जेवढं बाकीचं साहित्य घेतलेलं होतं तेवढ्याच प्रमाणात इथे बारीक गाजर देखील कट करून टाकलेलं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक आकारात कट करून टाकलेल्या आहेत आणि सोबतच 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा मी बारीक असं कूट यामध्ये टाकलेलं आहे. हे मी खलबत्त्यातच कुटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर रेडीमेड तुम्ही आलं लसूणची पेस्ट देखील यामध्ये ऍड करू शकता आणि सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर बारीक चिरलेली भरपूर प्रमाणात इथे मी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडतीच्या भाज्या देखील ऍड करू शकता आणि नंतर हे सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत. आता जेवढ्या आपण भाज्या यामध्ये ऍड करू तेवढाच आपला हा nashta अजूनच हेल्थी बनेल. सर्व जिन्नस एकत्र करून घेतल्यानंतर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. आता आपला nashta मस्तपैकी असा जाळीदार बनावा आणि फुलून यावा यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण चमचा खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे आणि लगेचच हा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर खायच्या सोड्याऐवजी इथे तुम्ही इनो देखील टाकू शकता किंवा बेकिंग पावडर देखील टाकू शकता. आता खायचा सोडा यामध्ये लगेचच मिक्स केल्यानंतर आपण आपला nashta लगेचच तयार करून घेऊयात. आता हा nashta मी कढईमध्ये बनवतेय, तर कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडकली की 2 कढीपत्त्याचे पाने हातानेच बारीक करून यामध्ये टाकलेली आहेत. कढीपत्ता क्रिस्पी झाला की साधारण 1 ते 1.5 पळीभर हे मिश्रण कढईमध्ये मधोमध असं टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं पसरून घेतलेलं आहे आणि साधारण 2 मिनिटांसाठी या कढईवरती आपण झाकण ठेवून देऊयात. आता याच मिश्रणापासून तुम्ही डोसा देखील बनवू शकता किंवा अप्पे देखील बनवू शकता. आता साधारण 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हलकसं कोरडं आपलं nashta तयार झालेला आहे. आता लगेचच याची आपण साईड बदलून घेऊयात. साईड बदलायच्या अगोदर साधारण 1 ते 2 चमचे तेल मी यावरती टाकलेलं होतं. आता साईड बदलून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या नाश्त्याला सोनेरी रंग आलेला आहे आणि साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी हा nashta खालीवरती करून दोन्ही साईडने चांगला असा भाजून घ्यायचा. आणि हा nashta भाजताना गॅसची फ्लेम कुठेही कमी किंवा जास्त ठेवायची नाही. मीडियम आचेवरच खरपूस रंगावर हा nashta चांगला तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा nashta पाहतानाच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर अशाच प्रकारचा आपल्याला हा nashta तयार करून घ्यायचा आहे आणि हा nashta बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. आता पहिला bun dosa बनवून झाल्यानंतर सारख्याच पद्धतीने कढईमध्ये 1 ते 1.5 पळीवर हे मिश्रण टाकून द्यायचं आणि सारख्याच पद्धतीने सारख्याच रंगावर मध्यम आचेवर हा nashta बनवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही तेल देखील ऍड करू शकता. आता काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता सर्व इथे आपले बन डोसे तयार झालेले आहेत. खूपच बाहेरून क्रिस्पी आतून मऊ लुसलुशीत जाळीदार आपला हा nashta तयार झालेला आहे.
याच मिश्रणापासून तुम्ही ढोकळा देखील बनवू शकता किंवा तुम्ही अप्पे देखील बनवू शकता. तर तुम्ही हा nashta आतमधून पाहू शकता, खूपच जाळीदार असा तयार झालेला आहे. हा nashta खायला खूपच भन्नाट असा चवीचा लागतो बरं का. तर अशा पद्धतीने अर्धा कप मुगाच्या डाळीचा वापर करून तुम्ही हा हेल्दी nashta नक्कीच बनवून पहा. तुम्हाला देखील आवडेल आणि तुमच्या मुलांना देखील आवडेल आणि तुम्ही हा nashta मुलांना डब्याला देखील देऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत.